आता म्हणजे काय? तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला तीन तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट. अरे मग
हो, ते निवडून आल्याचं सर्टिफिकेट तीन घंटे थांबा लागलं.
तीन तास उशीर लावला तुमच्या लोकांनी. दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेलं आहे आम्हाला. आज तुम्ही आम्ही पाच मिनिट थांबतो, पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे. आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. Don't interfere, don't interfere. काय झालं? खासदार निवडून आलेला आहे ना, ऑफिसची चाबी लागेल आज. आज तुम्ही आम्ही पाच मिनिट थांबतो, पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे. आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. हे काय झालं?
दादा, आतापर्यंत अडसूळ साहेब होते.
आपलं मगाशी काय ठरलं?
हो ना.
आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर.
ताईंचा जो स्वभाव आहे, तुम्ही तुम्ही त्या लाईनवर नका जाऊ.
तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे. दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेलं आहे आम्हाला. तुम्ही चावी द्या कमिशनर मॅडम, नाही तर आम्ही आता चाललो पाच मिनिट.
नाही, ते कमिशनरांकडे नाहीच आहे चावी.
बारा वाजून किती मिनिटं झाले बघा.
अहो, असं असं
आम्ही चाळीस मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते आता तरी म्हणजे काय? तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला तीन तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट.
हे बघा,
अरे मग
हो, ते निवडून आल्याचं सर्टिफिकेट तीन घंटे थांबा लागलं.
तीन तास उशीर लावला तुमच्या लोकांनी.
आता तुम्हाला मीच सापडलो कोणामुळे? निवडणूक आयोगाची
दादा, दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
तुम्ही. I am also always I am giving respect to you always.
Of course yes, with due respect to you, मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही, मी
Bonde साहेबांना तुम्ही office द्यायचं असेल तर इथं नियोजनमध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्याचं, ते बाजूला तिथं देऊन टाका.
अरे ते बळवंत भाऊ राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
आर्ग्युमेंट केलं नाही.
अहो ताई, तीन तास सर्टिफिकेट उशीर लागला हा विषय नव्याने कळला, यांचं
नाही, विषयच नाही ना.
हा.
केबिन तीन मिनिटापूर्वी कळलं. मला वेळ तर द्या
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल साडेनऊ कलेक्टरला बोललो होतो, साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही थांबू.
कल आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो, आता बस. चल ना आता.
तुम्ही.
काय करणार सरकारचा? अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
भाजप सरकारचं निधी वाटपात दुजाभाव करणारा भाजप सरकारचं नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही पालकमंत्र्यांचं
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
लोकशाही आणि संविधानाची गळचेपी करणारा भाजप सरकारचा नहीं चलेगी, नहीं चलेगी,
चला नहीं Don't don't interfere, don't interfere.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
चला सरकार, don't interfere, don't interfere.
लोकशाहीला निवडून आलेला खासदाराला करणारा भाजप सरकारचा
अहो थांबा हो तुम्ही. ओ दादा,
निषेध प्रशासनाचा.
असो. निषेध असो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
बोला बोला, चाबी बोलावून घ्या, चाबी बोला.
काय मध्ये काय मध्ये कमिशनर? काय मध्ये कमिशनर?
नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. भाजप सरकारचं निषेध असो. जिल्हा वाऱ्यावर सोडणारा पालकमंत्र्यांचं निषेध असो. जिल्हा वाऱ्यावर सोडणारा पालकमंत्र्यांचं निषेध असो. लोकशाहीला निवडून आलेल्या खासदारांना
काय काय गुन्हे दाखल करणार आहे? ऑफिस ताब्यात घेण्यासाठी काय गुन्हे दाखल करणार आहे?
बोला.
कशासाठी? अरे वा, अरे वा, चला घ्या, चला घ्या. चावी देणार आहेत का?
चाबी आणा तुम्ही.
हे पण तुम्ही गुन्हे दाखल करा.
तुम्हाला तुम्हाला काय करायचं?
अहो, गुन्हे दाखल करा तुम्ही.
विषय गुन्हे दाखल करायचा नाही. तुम्हाला काय करायचं तुम्ही तुम्ही करा. तुम्हाला काय करायचं? असं करू नका साहेब. इकडे इकडे इकडे
चर्चा करून घ्या ना तुम्ही ते.
चर्चा केली आम्ही. चर्चा चर्चा करून घ्या ना आपण तसं असं
काय झालं बस.
जोरदार उद्घाटन, जोरदार उद्घाटन, लोकशाहीचं उद्घाटन. लोकशाहीचा.
अरे मीडियावाल्यांना जाऊ द्या ना. अरे मीडियावाल्याला जाऊ द्या दादा, मीडियावाल्याला जाऊ द्या ना.
आम्हाला यायचं नाहीये, आम्ही येणार नाही. चला सर का. चला सर.
लोकशाहीचा विजय असो, लोकशाहीचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो.
या इकडं.
Yashomatitai तुम आगे बढ़ो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय
काय दादागिरी आहे हो? आम्हाला आतमध्ये घेऊ द्या.
तुम्हाला माहित आहे
नाही, याच्यापेक्षा जे सट्टे सुरू आहे ना दुकानात, तिथं ते सट्टे आणि वाळू दिला पाहिजे.
लोकशाही आणि संविधानाची गळचेपी करणारा प्रशासनाचा.
या वरते या.
चला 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 हरिभाऊ चला.
नाही खेळत आहे आम्ही, सत्ता नाही खेळून राहिलो इथे.
ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि या कार्यालयाचा ताबा घेतलेला आहे. कॅमेरामॅन निकेत दाखवले.
लोकशाहीचा विजय असो. नहीं चलेगी, नहीं चलेगी. पोलीस एवढी दादागिरी करते, आम्ही पोलिसांना म्हणतो दिवसाचं काय अडवलं.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं, महाविकास आघाडीचं.